नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समिती कांदा आवक आपण बघू शकता. तर मग तर आज चार ते पाच लाईन आवक आहे, आज आवक कमी बघू शकता. तर मग बघूया आजचे कांदा बाजार. मी साहित्यिक पाटील आपल्याला दररोजचे कांदा बाजार दाखवत असतो येवल्याचे. त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होई तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार हे कळत जातील. चला मग बघू.
अच्छा, आणि कोणतं बियाणं वापरलं होतं तुम्ही यावर्षी?
मुलकन.
मुलकनचं बियाणं वापरलं होतं.
हो.
कसं काय वाटलं बियाणं वगैरे, क्वालिटी वगैरे कांद्याची?
छान आहे, क्वालिटी पण छान आहे, टिकायला पण चांगलं आहे, खोजळी वगैरे लागत नाही, टिकवण्याची क्षमता चांगली आहे आणि सडपड वगैरे काहीच नाही ना, क्वालिटी वगैरे चांगली आहे, छान आहे.
हा बघू शकता पहिल्याच लाईनला डागा माल आहे. काय भाव गेला काका?
एकवीस एक्क्याण्णव पिंपळगाव झाला.
कुठला माल आहे? पिंपळगाव जालाचा डागा आहे, एकवीसशे एक्क्याण्णव गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
अडोतीसशे.
कुठला कांदा काका?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव जालाचा माल आहे, आपण अडतीसशे रुपये गेला बघू शकता. हा पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, मीडियम साईजचा कांदा आहे. काय भाव गेला काका?
छत्तीस नव्याण्णव गेला.
कुठला कांदा आहे?
भाऊ.
भौरचा माल बघू शकता, छत्तीसशे नव्याण्णव गेला. पावती आहे. हा एक बघू शकता भुरकट कलर मध्ये माल आहे, पण मोठ्या साईजचा कांदा आहे बघू शकता, एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
पस्तीस सदुसष्ट.
कुठला कांदा आहे?
अंचलगाव.
अंचलगावचा माल आहे, पस्तीसशे सदुसष्ट गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, एक साईज आहे. काय भाव गेला काका?
अडोतीस एक्केचाळीस.
कुठला कांदा काका?
निमगाव मड.
निमगाव मडचा माल आहे बघू शकता, अडतीसशे एक्केचाळीस गेला बघू शकता. पावती आहे. हा एक बघू शकता भुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज बघू शकता. हा काय भाव गेला काका?
सदतीस अठ्ठ्याऐंशी.
हा कुठला माल आहे?
निमगाव मड.
हा पण निमगाव मडचाच माल आहे. दोन्ही गाड्या त्यांच्याच होत्या बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर माल आहे आणि कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
अडतीस नव्याण्णव.
कुठला कांदा आहे?
चिचुंडी.
चिचुंडीचा माल आहे, अडतीसशे नव्याण्णव गेला बघू शकता.
हे शेतकरी.
पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आणि मोठ्या साईजचा माल आहे. काय भाव गेला बाया?
अडतीस पंच्याऐंशी.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताऱ्याचा माल आहे, अडतीसशे पंच्याऐंशी झालेला आहे बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, मीडियम साईजचा कांदा आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
छत्तीस एकवीस.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, छत्तीसशे एकवीस रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज काय गोल्ड आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
तीसशे साठ रुपये.
कुठला कांदा आहे?
साठ गेले ना, उंदीरवाडीचा माल आहे.
उंदीरवाडीचा माल आहे. तेहतीसशे साठ रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे याला, मोठ्या साईजचा माल आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
अडतीसशे एक रुपये.
कुठला कांदा काका?
अंगणगाव.
अंगणगावचा माल आहे हा. अडतीसशे एक रुपया गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे आणि बुरकट कलरचा माल आहे. काय भाव गेला काका?
यो गेला तेहतीसशे साठ.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे. ठीक आहे.
कारभारी क्षीरसागर. शेतकऱ्याचं नाव बंदास कारभारी क्षीरसागर.
क्षीरसागर यांचा माल आहे बघू शकता. उंदरवाडीचा बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आणि एक साईज माल आहे बघू शकता. मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला काका?
एकोणचाळीस एकसष्ट.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगाव मडचा माल एकोणचाळीसशे एकसष्ट गेला बघू शकता. पावती आहे. हा पण बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे, कलर चांगला आहे याला. काय भाव गेला काका?
अडतीस एक्कावन्न.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगाव मडचा माल आहे. अडतीसशे एक्कावन्न रुपये गेला बघू शकता हा माल. पावती आहे.
पाहून घेऊ.
हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे. एक साईज बघू शकता. सुपर माल आहे. काय भाव गेला काका?
अडतीसशे बारा.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगावचा माल आहे. अडतीसशे बारा गेला बघू शकता. हा एक साईज माल आहे. पावती आहे. क्वालिटी बघू शकता. थोडं फिकट कलर आहे मालाला. मिक्स माल आहे सगळा. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
पंचवीस.
कुठला कांदा आहे? रवंद्याचा माल आहे. सदोतीसशे पंचवीस गेला बघू शकता. पावती आहे. हा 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 बघू शकता एक साईज माल आहे.
तेच मी कायम पाहतो.
कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे याला आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
पस्तीस नव्वद.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे. पस्तीसशे नव्वद गेला बघू शकता हा माल. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता अशी क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. बुरकट कलर आहे. काय भाव गेला दादा?
तुम्हाला वाटत ते दोन खोळी. पस्तीसशे नव्याण्णव.
कुठला कांदा आहे?
साताळी.
साताळीचा माल आहे. पस्तीस नव्याण्णव गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. फिकट कलर आहे. एक साईज माल आहे. काय भाव गेला बाबा?
पस्तीस नव्वद.
कुठला कांदा बाबा?
हा, सताळी. सताळी.
साताळीचा माल आहे. पस्तीसशे नव्वद गेला बघू शकता हा कांदा. पावती आहे. हा बघू शकता थोडं फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक साईज आहे आणि फिकट कलर थोडंसं मालाला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? ब्राह्मणगावचा माल आहे. पस्तीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये गेला बघू शकता. पावती आहे. पस्तीस सत्याहत्तर. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. थोडासा फिकट कलर आहे मालाला आणि एक साईज आहे. काय भाव गेला काका?
सदतीसशे रुपये.
कुठला कांदा काका?
साताळीचा.
साताळीचा माल आहे. सदतीसशे रुपये गेला बघू शकता. पावती आहे.